तालुक्यातील पुणेगाव, दरसवाडी, डोंगरगाव पोहोच कालव्याच्या अस्तरीकरण व काँक्रिटीकरणाच्या कामाला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवलाय. निहारखेडे गावातील शेतकरी शिवाजी देवरे यांनी प्रशासनाच्या भूमिकेविरोधात थेट टॉवरवर चढून आंदोलन करत आपला संताप व्यक्त केलाय. गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या या आंदोलनामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली आहे. सध्या निहारखेडे परिसरात पुणेगाव, दरसवाडी व डोंगरगाव पोहोच कालव्याचे अस्तरीकरण आणि काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. मात्र या कामामुळे कालव्यातील पाण्याची पातळी कमी होऊन आजूबाजूच्या शेतीवर विपरीत परिणाम होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पाण्याची उपलब्धता घटल्यास शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे कालव्याची रुंदी व खोली वाढवून काम करण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी वारंवार प्रशासनाकडे केली होती. तथापि प्रशासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. आपल्या मागणीची दखल घेतली जात नसल्याचे लक्षात येताच शेतकरी शिवाजी देवरे यांनी थेट टॉवरवर चढून आंदोलन केलं. त्यांच्या या आंदोलनाला परिसरातील तसेच तालुक्यातील इतर गावांमधील शेतकऱ्यांनीही पाठिंबा दर्शवला आहे. या आंदोलनामुळे परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने तात्काळ उपाययोजना केल्या. शेतकऱ्यांचे आंदोलन हाणून पाडण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी घटनास्थळी पोलीस दलाची राखीव तुकडी तैनात करण्यात आली आहे. अचानक उभारलेल्या आंदोलनामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान तालुक्यातील अनेक ठिकाणी या काँक्रिटीकरणाच्या कामाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला असून प्रशासनाने शेतकऱ्यांच्या भावना लक्षात न घेता काम सुरूच ठेवल्याने नाराजी वाढत आहे. योग्य तो संवाद न साधता काम पुढे नेण्यात येत असल्याचा आरोप शेतकरी करतायत. प्रशासनाने तातडीने शेतकऱ्यांशी चर्चा करून तोडगा काढावा, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर डोंगरगाव पोहोच कालव्याच्या अस्तरीकरणाचा प्रश्न तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी गंभीर बनला असून प्रशासन पुढे कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून लागले आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी. प्रशासन पुढे कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझं इथं जमीन आली जवळ 10 एकराचा गट. जे वरून वरून पाणी येणार आहे ना, हा, ते पाणी या नाल्याला येतं आणि त्या नाल्यातून इकडं पाणी येतं तुंबत.
पावसाळ्यात जे पाणी येतं ते.
ते पाणी तुंबल्यामुळे माझ्या दोन विहीर आहेत, एक इथं आणि एक इकडं. याला भरपूर पाणी येतं. पाऊस पडल्यानंतर त्यांचं पाणी येतं का आम्हाला पार वर धरण वर फुल झाल्यानंतर. त्याच्यानंतर त्याच्या आधी आमच्या विहीर चालू होत्या आणि आमचं ते तळं भरत. आमची दुसरी कोणतीच नाही. त्यानं आमचं आहे ना आणखीन 1 फूट इकडे घ्या, 1 फूट इकडे घ्या, आणखीन रुंद करा, खोल करा, आमची दुसरी अडचण नाही. फक्त प्लास्टर करून त्यांना आमच्या पाण्यासाठी.
बर, मला एक सांगा, तुमचा जो पाट आहे तो पाट खोदीकरण केलं पाहिजे का त्याचा अजून?
हा, खोलीकरण करा, त्यांच्या हिशोबाने जो बसल ते करा.
कोणत्याही नियमात त्यांच्या जस बसलं तर फक्त प्लास्टर करून त्यांनी.
म्हणजे तुम्ही ते प्लास्टर होऊ नये यासाठी तुम्ही टावरवरती चढले होते.
हा, हा.
बरं, किती दिवस टावरवरती होते तुम्ही?
आता 2 दिवस, 2 दिवस त्यांचा आहे ना 35-40 पोलीस फाटा आहे माग. मग त्यांचा फाटा असल्यामुळे ते काय बळजबरी ना ते करायला, मी फक्त त्यांना त्यांचं काम करून पा याच्यासाठी मी वर चढलो.
पोलिसांचं काय म्हणणं पडलं?
पोलीस काय म्हणते, त्या रात्री मी फोन लावला, ते फोन उचलती नाही. ते काय नाही म्हणे, आमचं काम आहे, आम्ही केलं म्हणे. त्या ठेकेदार.
मग मला एक सांगा, तुम्ही पाटबंधाऱ्याचा कोणी इथं अधिकारी आला होता का?
हा.
काय म्हटला पाटबंधाऱ्याचा अधिकारी?
तो म्हणतो आमचा वरून आदेश आहे आम्हाला, वरून आदेश आम्ही करणारच.
बरं, तुम्ही या राज्याचे सन्माननीय मंत्री महोदय भुजबळ साहेब यांना पत्रव्यवहार केला होता का या विषया बाबतीत?
माहिती आहे त्यांचे लोखंडे साहेब ते येऊन जायले.
नाही, पत्रव्यवहार केला का तुम्ही?
नाही, नव्हता केला, नव्हता.
पत्रव्यवहार नव्हता केला तुम्ही?
नाही, नाही, नव्हता केला.
मग मला आता ह्या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट विचारायचं आहे
तुमच्या माध्यमातून आम्ही भुजबळ साहेबांना विनंती करतो, साहेब तुम्ही फक्त कृपा भुजबळ साहेब तुम्ही फक्त आमच्यावर एवढी कृपा करा, तुम्हाला जेवढा पाट रुंदास तेवढा रुंदा, फक्त आम्हाला आहे ना रुंदी प्लास्टर करू नका, एवढीच तुम्हाला आमच्या हात जोडून विनंती आहे, कारण आमच्या विहिरी त्याच्यावरच जिवंत आहे.